कुरुंदवाड पोलीस ठाण्याची आज जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्याकडून वार्षिक तपासणी करण्यात आली. यावेळी महेंद्र पंडित यांनी कुरुंदवाड पोलीस स्टेशनचा अभिलेख, वर्षभरात दाखल असलेले गुन्हे, त्यात उघडकीस आलेले गुन्हे याबाबतचा आढावा घेतला. कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, उपविभागीय अधिकारी यांचे कामकाज समाधानकारक आढळून आल्याचं वक्तव्य जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी केलं.
आज चोवीस डिसेंबर रोजी इचलकरंजी उपविभागातील पोलीस स्टेशन कुरुंदवाड याची वार्षिक तपासणी ही संपन्न झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. यामध्ये संपूर्ण पोलीस स्टेशनचा जो अभिलेख आहे, त्याचबरोबर वर्षभरात दाखल असलेले गुन्हे, त्यापैकी उघडकीस आलेले गुन्हे, त्यामध्ये शरीराविरुद्धचे गुन्हे, त्याबरोबर मालमत्तेविरुद्धचे गुन्हे, गंभीर गुन्हे याबाबतचा संपूर्ण आढावा घेण्यात आला. त्याचबरोबर प्रतिबंधक कारवाई, गुन्हे निर्गती, कोर्टामध्ये दोषसिद्धीचं प्रमाण, वाहतूक शाखेने केलेली कामगिरी, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे जतन केलेले अभिलेख कशा प्रकारे केलेले आहेत या संपूर्ण तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी कार्यरत असणारे आठ कर्मचारी आहेत, हेड कॉन्स्टेबल एस I यांचे वार्षिक गोपनीय शेरे हे देखील घेण्यात आलेले आहे. एकूणच या वार्षिक तपासणीमध्ये पोलीस स्टेशन कुरुंदवाड येथील प्रभारी अधिकारी व आमचा संपूर्ण स्टाफ, त्याचबरोबर आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांचं अतिशय समाधानकारक कामकाज आढळून आलेलं आहे. काही गोष्टींमध्ये आपल्याला सुधारणा करण्यास वाव असतो, त्या दृष्टीने देखील सूचना पोलीस स्टेशनला दिलेल्या आहेत आणि आगामी कालावधीमध्ये त्या सुधारणा ते करतील असा देखील मला विश्वास.